शिरूर तालुक्यातील घोगस पारगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्तानं गावातील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा असलेला फ्लेक्स लावण्यात आला होता. मात्र समाजासाठी प्रेरणास्थान असलेल्या या महापुरुषांच्या प्रतिमांची अज्ञात व्यक्तींनी विटंबना करून संपूर्ण समाजाच्या भावना चिरडणारं कृत्य केलंय. ही घटना घडताच परिसरात तीव्र संतापाची लाट पसरली. या निषेधार्ह प्रकारानं केवळ गावच नव्हे तर तालुका आणि जिल्ह्याच्या पातळीवरही रोष उसळला. समाज बांधवांच्या वतीनं पाथर्डी पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना निवेदन देण्यात आलं असून आरोपी अटक केले आहेत, परंतु त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या निवेदनात या अपमानास्पद प्रकारातील आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करा, अन्यथा हा मुद्दा महाराष्ट्रभर पेटणार असून राज्यव्यापी जाहीर आंदोलन छेडलं जाईल, त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा शिरसाट यांनी दिला आहे. समाज बांधवांनी पुढे नमूद केले आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे साहित्य सम्राट, क्रांतिकारक आणि वंचितांच्या हक्कासाठी झटणारे समाजपुरुष होते. त्यांच्या प्रतिमेचा अपमान म्हणजे कोट्यवधी वंचितांच्या भावनांचा अपमान आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणं म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेलाच धक्का देणं होय. त्यामुळे पोलिसांनी आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
घोगस पारगाव येथील साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती पूर्ण 1 ऑगस्टपासून पूर्ण महिनाभर उत्सवात साजरी होत आहे. परंतु काही समाजकंटकांनी घोगस पारगाव येथील बॅनरवरती पान मावा खाऊन महापुरुषांची विटंबना केलेली आहे. त्या निषेधार्थ आम्ही पाथर्डी तालुका पोलीस स्टेशन येथे सर्व समाज बांधव एकत्र आलेलो आहोत. या आरोपींवर लवकरात लवकर कारवाई करून यांना अटक करून यांच्यावर गुन्हे जे दाखल झाले त्याची फिर्याद आम्हाला देण्यात यावी. फिर्याद दाखल न केल्यास पूर्ण महाराष्ट्र भरून मातंग समाज रस्त्यावर उतरेल, याचा उद्रेक पूर्ण महाराष्ट्रभर दिसेल.
घटनेच्या निषेधार्थ गावात आणि परिसरात संतप्त वातावरण असून तात्काळ न्याय मिळाला नाही तर संताप राज्यव्यापी आंदोलनाच्या रूपात प्रकट होणार आहे हे निश्चित असल्याचं समाज बांधवांनी ठामपणे सांगितलंय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.